श्री स्वामी समर्थ. समर्थनगरी परिवारामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. ललिता पंचमी, अक्कलकोट नगरीतील श्री स्वामी समर्थांचा आगमनाचा दिवस. दरवर्षीप्रमाणे समर्थनगरी परिवाराच्या माध्यमातून यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये हा दिवस अक्कलकोटसह संपूर्ण राज्यभरामध्ये नामस्मरणामध्ये साजरा करण्यात येत आहे. मागील दोन वर्ष हा दिवस उत्कृष्ट पद्धतीने संपूर्ण राज्यभरामध्ये नामस्मरणामध्ये साजरा करण्यात आला. यावर्षी सात ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच पंचवीस या वेळेस आपण ज्या ठिकाणी आहोत, ज्या गावी आहोत, त्या ठिकाणी सर्वांना एकत्रितपणे घेऊन हा उत्सव आपल्याला नामस्मरणामध्ये साजरा करावयाचा आहे. नुकतेच संपूर्ण राज्यभरामध्ये समर्थनगरीच्या माध्यमातून नामप्रसाराची सेवा करण्यात आली. त्या त्या ठिकाणी नामस्मरणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. रत्नागिरी, देवगड, कोल्हापूर, मिरज, आमच्या सोलापूर जिल्हा, पुणे, मुंबई, बोरिवली, नाशिक, नागपूर आदी सर्व ठिकाणी नामस्मरणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हा दिवस म्हणजेच इच्छापूर्ती दिन म्हणून आपण साजरा करतो. मागील दोन वर्षापासून जितकेही स्वामी भक्त या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत त्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत किंवा काहींच्या काहींच्या पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. यावर्षी दौऱ्यामध्ये सर्वांना हेच विचारण्यात आलं की तुमच्या मनोकामना पूर्ण झाल्यात का? त्यावेळेस असंख्य स्वामी भक्तांनी स्वामी चरणी नतमस्तक होऊन आपल्या इच्छा पूर्ण झाल्याचे व्यक्त केले. सर्वांना आमची विनंती आहे की हा दिवस आपण सारे मिळून एकत्रितपणे सामूहिक नामस्मरण सोहळ्यामध्ये अक्कलकोटसह संपूर्ण राज्यभरामध्ये हा उत्सव साजरा करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्था, स्वामी समर्था, स्वामी जगत स्वामी राजा स्वामी समर्था, स्वामी जगत स्वामीला सकळ जाग झाला, दत्तराज मुनिराज स्वामी राजा ब्रह्मराजा राजा तनमन गुण पाया शक्तिहीन बुद्धिहीन क्रियाहीन सर्व स्वामीला सर्व मी पापा अनादि अनादि सुखलो राजा ब्रह्मराजा तनमन पत्र पुष्प स्वामी नाम स्वामी तुमचे नाम पत्र पुष्प स्वामी तुझी वाळतो राजा ब्रह्मराजा सद्गुरुराजा नमन स्वामी महाराज.